नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं ignite_academy मध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, काल परवा CTET ची आन्सर की आली आहे आणि आता भरपूर आपल्या विद्यार्थ्यांनी त्यांचा त्यांचा स्कोअर चेक केला आहे. मग आता स्कोअर चेक केल्यानंतर बऱ्याच जणांचा कोणाचा 83 स्कोर आहे, कोणाचा 84, कोणाचा 90 आहे, कोणाचा कमी सुद्धा स्कोर आहे. मग आता सगळ्या मुलांच्या डोक्यामध्ये एक प्रश्न आहे की आता CTET चे मार्क कळाले म्हणजे आपण पास होतो की नापास होतो, या गोष्टी आता क्लिअर व्हायला लागल्यात. काही एक दोन प्रश्नांमध्ये डाऊट आहेत बऱ्याच जणांचा, परंतु बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना क्लिअर झालंय की आता CTET आपण पास होतो की नापास होतो, नेमकं काय आहे. पण आता याच्या पुढे करायचं काय, म्हणजे जे मुलं CTET pass झाले त्यांनी आता TET करायची की TET करायची, किंवा जे मुलं CTET नापास झाले त्यांनी पण नेमकं करायचं काय, म्हणजे या सगळ्यांच्या डोक्यामध्ये थोडासा संभ्रम चालू आहे, मी TET करू की TET करू की आता कसला अभ्यास करू. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. जे पास झाले त्यांच्यासाठी काय आहे आणि ज्यांचा स्कोर कमी आहे त्यांच्यासाठी काय आहे. बरेचसे मुलं काठावरती पास झाले, जे 55% पास झाले त्यांनी काय करावं, जे 60% पास झाले त्यांनी काय करावं, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. बघा, पहिलं CTET, TET आणि TET या तीन गोष्टी सगळ्यांना क्लिअर असणं गरजेचं आहे की नेमकं कशामध्ये काय येतं आणि कशामध्ये काय. ओके, बघा आता TET आणि CTET हा इक्वल एक्झाम आहे. TET आणि CTET दोन्ही समान दर्जाच्या परीक्षा पकडता येईल राज्य लेवल तर ते आपल्या महाराष्ट्र राज्याच्या लेवलवरती. तर परीक्षा ह्या दोन्हीपैकी कोणतीही एक परीक्षा पास असणं गरजेचं आहे आपल्याला. कोणतीही एक परीक्षा जर तुम्ही पास असाल तर तुम्हाला ही TAIT जी नावाची परीक्षा आहे ती तुम्हाला देता येते. तिला आपण teacher aptitude and intelligence test म्हणतो, म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी नावाची परीक्षा आहे. ही देण्यासाठी तुम्हाला या दोन पैकी पास असणं गरजेचं आहे. पण नेमकं कोण पाहिजे, कशासाठी पाहिजे ते बघूयात. पहिलं, ज्यांचं 12वी प्लस D.Ed झालंय, त्यांचं 12वी प्लस D.Ed झालंय म्हणजे 12वी झाली आणि फक्त D.Ed झालं, ग्रॅज्युएशन नाहीये, काहीच नाही, अशांनी जर TET किंवा CTET paper 1 pass होणे आवश्यक आहे, काय पास होणे आवश्यक आहे. आणि जर का ते पास झाले असेल तर त्यांनी डायरेक्ट TAIT ची तयारी करावी. जर का ते पास झाले तर लगेच सुरू करावी. का पेपर 2 त्यांना गरजेचा नाहीये, कारण त्यांचं ग्रॅज्युएशन नाही, म्हणजे फक्त ग्रॅज्युएशन नसल्यामुळे पेपर 2 देता येत नाही त्यांना, म्हणून ते डायरेक्टली पेपर 1 जरी पास झाला, हा जर तुम्ही 83 वरती पास असाल, 83 मार्कावरती, तर तुम्ही TAT ची तयारी पुन्हा करावी मला असं वाटतं. कारण मागच्या वेळेस जे कास्टमध्ये पास होते त्या सगळ्यांसाठी आहे, हे 12वी असेल, D.Ed B.Ed काही असेल सगळ्यांसाठी. जर का तुम्ही कास्टमधून 83 मार्कावर जर पास असाल तर पुन्हा एकदा तुम्ही TET ची तयारी करावी, कारण तुम्हाला 90 मार्क्स येणं खूप गरजेचं आहे, तरच तुमचा विचार ओपन प्लस कास्ट यामधून होत असतो. इथं फक्त कास्टमधून तुमचा विचार होईल आणि कास्टच्या जागा मर्यादित असतील, त्यामुळे एका काहीच जागेवरती तुमचा विचार होतो. म्हणून तुम्ही ओपन मधून मेरिट जर पास असाल तर काहीच अडचण नाही, डायरेक्टली TET तयारी करावी. जर नसाल म्हणजे तुम्ही 83 मार्कावर पास आहे तर मी पुन्हा एकदा सांगेल की तुम्हाला TET ची तयारी करा, कारण जागा किती येतात किती प्रमाणात हे आपल्याला माहित नाही. मग आपण जास्तीत जास्त जागेवर जर पास व्हायचं असेल तर आपल्याला ओपन मधून पास असणं गरजेचं आहे. म्हणजे मग तुम्ही पहिला पेपर पास असाल तर तुम्ही डायरेक्ट TET तयारी करू शकता. 12वी प्लस D.Ed, ज्यांचं D.Ed plus graduation आहे त्यांना पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही पास असल्यास बघा जास्तीत जास्त फायदा होतो. पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या दोन्ही जागांवरती काय करतात पात्र होता येतं. जर तुमचा पेपर 1 पण निघलाय, पेपर 1 निघला आणि पेपर 2 निघला तर तुम्ही डायरेक्ट काय करा, TAIT ची तयारी करा. जर का तुमचा पेपर 1 निघला असेल तर पेपर 2 वर फोकस करा. जर पेपर 2 तर निघला असेल तर पेपर 1 वरती फोकस करा. तो पण कोणता, TET साठी सांगतो आता, कारण CTET pass झालात तुम्ही, पण CTET आता पुन्हा नव्याने नाहीये, सध्या तर नाहीये, पण सध्या TET exam आहे. ज्यांचा TET चा पेपर 1 क्लिअर असेल, 2 बाकी असेल CTET चा, तर त्यांनी डायरेक्ट TET ची तयारी करावी, कोणताही एक पेपर बाकी असेल तर. आणि जर का दोन्ही असेल तर तुम्ही डायरेक्ट TAIT ची तयारी करू शकता. फरक लक्षात येतोय? CTET paper 1 निघाला, CTET paper 2 निघाला, दोन्ही पेपर निघाले तर डायरेक्ट काय करा TETची. जर का कोणता एक बाकी असेल, पेपर 1 कोणताही बाकी असेल तर TET ची तयारी करा, कारण तिथे तुम्हाला पास होण्याची चांगली संधी आहे. आणि म्हणजे येणाऱ्या TAIT मध्ये तुम्हाला सर्व जागेसाठी, सर्व म्हणजे कोणत्या, सर्व म्हणजे 1 ते 8 पर्यंत पात्र होता येतं. पहिली ते आठवी पर्यंत शिक्षक तुम्हाला कोणत्याही जागेसाठी तुम्ही नेमला जाऊ शकता. म्हणून तुम्ही डायरेक्टली जर पेपर 1 असेल तर पेपर 2 ची करा आणि दोन्ही निघाले तर डायरेक्ट TETची तयारी करा, TAIT ची. ओके. आता ज्या मुलांचं फक्त बीएड आहे, या बीएड वाल्यांसाठी फक्त पेपर 2 महत्वाचा असतो. कोणता? पेपर 2. मग त्यामध्ये त्यांचं सामाजिक शास्त्र असेल किंवा गणित व विज्ञान असेल, कोणताही असू द्या, सामाजिक शास्त्र असेल किंवा गणित विज्ञान असू द्या, तुमचा पेपर 2 जर तुम्ही पास असाल, तर तुम्ही डायरेक्ट TAIT देऊ शकता. आता बरेच जण म्हणतात सर आमचा पेपर 2 नाही, तरी सुद्धा तुम्हाला डायरेक्ट TIT देता येते, म्हणजे डायरेक्ट TET देता येते. पण इथं फक्त तुम्ही 9 ते 10 आणि जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर 11 ते 12 साठी पात्र होता. जर का पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, बघा हे पोस्ट ग्रॅज्युएशन वरती आहे, आणि हे तुमच्या फक्त बीएड वरती आहे, तुम्ही इथं देऊ शकता. पण एक विचार करा, 9वी 10वी 11वी 12वीच्या जागा गव्हर्नमेंटच्या म्हणजे झडपीच्या जागा किती प्रमाणात येतात, म्हणजे या जागा कमी असतात. आणि जर का तुम्ही इकडं पास झाला तर तुम्ही 6वी ते 8वी साठी काय होऊ शकता, पात्र होऊ शकता. म्हणून जर तुमचा पेपर 2 निघाला असेल तर डायरेक्ट TET तयारी करा, नसेल निघाला तर तुम्ही TAT पुन्हा तयारी करायला सुरुवात करा. काय करा, TET या TET परीक्षेची तयारी पुन्हा करा. कारण जर पास नसाल तर 9वी 10वी 11वी 12वी वरती किती मार्क्स मिळाले ते लवकर मेरिटमध्ये तुम्ही येणार नाही. पण 6वी ते 8वीच्या जागा जास्त आहे आणि तिथं लवकर चान्स मिळतो आणि गव्हर्नमेंट शिक्षक होण्याचा हा एकदम चांगली संधी आहे, म्हणून तुम्ही इथं फोकस करा. ओके, ज्यांचा हा पेपर क्लिअर असेल त्यांच्यासाठी, CTET वाल्यांसाठी CTET ते पेपर 2 निघाला तर डायरेक्ट TET करा, नसल निघाला तर पुन्हा 2ची तयारी करायला लागा. अशा प्रकारे. आणि ज्यांचं डीएड बीएड असेल, ज्यांचा पेपर 1 पण असेल, पेपर 1 किंवा 2 दोन्हीपैकी कोणताही पेपर असेल तर पुढचा पेपरची तयारी करा. आणि जे सर्व पास असेल तर डायरेक्ट त्यांनी TAIT ची तयारी करायला सुरुवात करा. डीएड बीएड ज्यांचं झालं ते पहिली ते 12वी पर्यंत, कितवीपर्यंत, पहिली ते 12वी पर्यंतचे शिक्षक होण्यासाठी चान्सेस आहेत त्यांना, आणि खूप जास्त संधी यांना मिळते, कारण ही पहिली पासून 12वी पर्यंत कुठेतरी एका ठिकाणी त्यांना चान्स मिळतोच. अशा प्रकारे जर CTET pass झाला तर लगेच TAIT ची करा, पेपर जेवढा निघाला असेल त्याचा दुसरा पेपरची तयारी TET च्या मार्फत करा. आणि ज्यांचं सगळं काय झालं त्यांना डायरेक्ट TET तयारी करायला सुरुवात करू शकता. ज्यामध्ये ज्यांना काही अडचणी असेल खाली एक नंबर स्क्रोल होतो त्यावरती कॉल मेसेज करा. बघा, डीएड प्लस 12वी 1 ते 5 साठी, डीएड प्लस 12वी प्लस पदवी पहिली ते 5वी, 6वी ते 8वी, आणि पदवी आणि बीएड वाला असेल 9वी ते 10वी, पदवी प्लस बीएड प्लस पदव्युत्तर पदवी 9वी ते 12वी, अशा ठिकाणी पात्र होत असतात तुम्ही. पण तुम्हाला या वर्गासाठी इथपर्यंत तुम्हाला TET परीक्षा आवश्यकच असते जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल, किंवा CTET आवश्यक असते. CTET निघाली नसेल तर TET करा आणि मग TET वरती फोकस करा, कारण त्यासाठी वेळ असणार आहे. ओके, TET च्या आपल्याकडे बॅचेस पण चालू आहेत बरं का. TET paper 1 असेल, पेपर 2 असेल, पेपर 1 व 2 ची एकत्रित तयारी असेल, कोणत्याही प्रकारचे बॅचेस घ्या, त्या सगळ्या बॅचेस आपल्याकडे चालू आहे. आणि जर TET झालंय तर TET साठी TAIT पण बॅचेस आपल्याकडे सुरू करण्यात आलेल्या आहे. यासाठी तुम्हाला ignite_academy च्या ॲपवरती यावं लागेल. ignite_academy या ॲपवरती तुम्हाला TET TET या कोर्समध्ये या सगळ्या बॅचेस तुम्हाला दिसतील. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. Okay, thank you, take care, all the best, bye bye, see you.